आताची एक महत्त्वाची बातमी आपल्या समोर येते. केमिकलची टाकी साफ करताना गुदमरून एकाचा मृत्यू झालाय. गडमुडशिंगी महालक्ष्मी पशुखाद्य कारखान्यात घडली आहे केमिकलमुळे मृत्यू झाल्याची घटना. प्राथमिक माहिती अशी की संजय शामराव कांबळे, वय वर्ष 58, राहणार वसगडे, तालुका करवीर असे या घटनेत मृत्यू झालेल्या व्यक्तीचं नाव आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कांबळे हे कंपनीतील मोलॅसिस टाकी साफ करण्याकरता हजर कामगारांसोबत टाकीत उतरले असता यावेळी वापरण्यात आलेल्या केमिकलमुळे विषारी वायू तयार झाल्यानं त्यांच्या शरीरावर विपरीत परिणाम झाला. त्यांना अस्वस्थ वाटू लागलं, चक्कर येऊन ते बेशुद्ध पडल्यानं त्यांना तातडीनं उपचाराकरता CPR hospital Kolhapur या ठिकाणी दाखल केलं असता उपचारापूर्वीच त्यांचा मृत्यू झालाय असं वैद्यकीय अधिकारी यांनी सांगितलंय. या प्रकरणी गांधीनगर पोलीस ठाण्यात त्यांच्या मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. न्यूज रिपोर्टर विशाल फुले, Aaj 24 तास, कोल्हापूर.
नवनवीन आणि ताज्या घडामोडींसाठी Aaj 24 तास सबस्क्राईब करा. त्याचबरोबर बेल आयकॉनवर क्लिक करा आणि मिळवा आमच्या बातम्यांच्या नोटिफिकेशन्स. तसेच आज 24 तासची प्रत्येक बातमी आपल्याला कशी वाटली हे कळवा, लाईक करून, कमेंट करून आणि आमच्या बातम्या शेअरसुद्धा करा.